जागतिक महिला दिनानिमित्ताने तवा येथे कार्यक्रमाचं आयोजन. जागतिक महिला दिनानिमित्त डहाणू तालुक्यातील युवा एल्गार आघाडी व तवा ग्रामपंचायत आयोजित कार्यक्रमाचं आयोजन 8 मार्च रोजी करण्यात आलं होतं. यावेळी ग्रामीण भागातील आदिवासी महिला धवलेरीन, सवाशीन, तलनवाली, करवली या महिलांचा गुलाबपुष्प व शाल देऊन सन्मान करण्यात आला. महिला दिनानिमित्त यावेळी ॲडव्होकेट विराज गडक यांनी महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन केले. विविध शासकीय योजना, आरोग्यविषयक माहिती आदींविषयी मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. तर वसंत भसरा यांनीही महिलांना आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हा परिषदेच्या सदस्या लतिका बालशी, सामाजिक कार्यकर्ते सुरेश पाडवी, सरपंच लहू बालशी, ग्रामविकास अधिकारी सखाराम सातवी, नंदकुमार लिलका व मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातील बहुसंख्य महिला यावेळी उपस्थित होत्या. मुंबई डेटलाईन 24साठी निलेश कासट, पालघर.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा.